नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. तर आज आपण ज्यांचा पॉडकास्ट घेणार आहोत खूप भयंकर अनुभव आहेत, तर चला आता त्यांचा अनुभव आपण ऐकूयात. नमस्कार सर, काय आपलं नाव?
नमस्कार. अक्षय.
बरं, कुठं राहिला आहात तुम्ही आत्ता?
धानोरीमध्ये,
बरं, आणि जे तुमचे अनुभव घडलेले होते ते कुठं घडले होते अनुभव?
आईच्या गावाला, सांगली जतमध्ये.
सांगलीमध्ये. बरं, काय काय अनुभव आणि कसे कसे अनुभव घडले सर तुमच्याबरोबर?
एक दिवस काय झालं, मी कामावरती होतो, माझ्या इंटेरियरचा माझा बिझनेस आहे, ठीक आहे. तर मी घरी आलो तर मला आईने सांगितलं की नोटीस आले म्हणून कोणतं. तर मग मी ते नोटीस वाचलं, त्याच्यामध्ये आईच्या नावाची म्हणजे वडिलांच्या नावाची आईच्या की जागा होते. आता आईचे वडील तर हयात नसल्यामुळे त्याच्यावरती माझ्या मामांचं आणि आईचं नाव लागणार होतं. मग त्यासाठी माझे दोन्ही मामा मामी आणि ह्यांची चारही मुलं आणि मी, माझे आई वडील, आम्ही असे एवढे सगळे मिळून गावी गेलो सांगलीला. तर आमचं जायचं असं ठरलं, तर जाताना आम्ही इथून ऑटो वगैरे करून स्वारगेटवरून आम्हाला गाडी होती. तर स्वारगेटवरून आम्ही बसमध्ये बसलो. बसमध्ये जाताना चांगला आमचा प्रवास वगैरे झाला, एन्जॉय वगैरे झाला. तर जतमध्ये आम्ही उतरलो. उतरल्यानंतर असं झालं की आम्हाला पूर्ण बाजार घ्यायचा होता, कारण गाव होतं तिकडून अजून थोडंसं अंतरावर होतं, तिथून आम्हाला ऑटोने जायचं होतं. तर बाजार सगळा घ्यायचा होता. तर आम्ही मित्र मित्र म्हणजे मित्र म्हणजे भाऊ, आम्ही सगळे मित्रांसारखेच राहत होतो, कारण जेवढं फ्रेंडली राहायचो आम्ही भावांमध्ये, म्हणून आम्ही एकमेकांपासून काही लपवत नव्हतो, एकदम हसून खेळून.
म्हणजे हसून खेळून,
हां, तर ह्यामध्ये काय होतं की आम्ही भावांनी म्हटलं की आपण आपलं वेगळं एन्जॉय करायचं आणि आपण वेगळ्या रूममध्ये आपण आपलं कुठं गाव बिव आपण आपलं पोरं पोरं आपण फिरू, पार्टी, ठीक आहे, त्या असं.
म्हणजे पार्टी करायची.
तर शेतांमध्ये वगैरे जाऊ. पण ॲक्च्युली तिकडे बाजार वगैरे घेताना तिकडेच आम्हाला फिरताना आहे ना, तर रात्र झाले होते खूप अंधार. तर गाव साईडला कसं संध्याकाळी लवकर अंधार होतो, 6-7 वाजताच अंधार पडतो. तर मग सगळं बाजार वगैरे आईंनी वगैरे मामींनी ते घेऊन आले. आम्ही पण असं फिरून वगैरे आलो. फिरून वगैरे आल्यानंतर आमचं जे पार्टीचं जे सामान होतं ते आम्ही घेतलं. घेतल्यानंतर मग काय झालं, <clears throat> auto केली तिकडून. तिकडून ऑटो पण आम्हाला मिळत नव्हते. शेवटी मग भरपूर असं कन्व्हिन्स करून करून एक बलेरोवाला, जे फोर व्हीलर बलेरोवाला आम्हाला भेटला. त्याला भेटून आम्ही तिकडे जतमध्ये जात होतो. तो जतमध्ये जाताना काय झालं की तो जो रोड होता ना, एकदम कच्चा रोड होता. आणि अचानकमध्ये काय झालं होतं त्या रोडच्या, जसं आम्ही जात होतो तर आम्हाला हेच माहिती नव्हतं की आम्ही पण सगळे पहिल्यांदा गेलो होतो. माझ्या मामा यांनी पण भरपूर वर्षांनी गेल्यामुळं काय झालं, त्यांना पण ॲक्च्युली माहीत नव्हतं घर कुठे आहे, कारण भरपूर चेंज झाला होता गावामध्ये. तर आम्ही अंधारामध्ये नुसतं फिरत होतो. तर काही लवकर काय असं घर आम्हाला मिळालं नाही. पण शेवटी असं शोधून वगैरे गावातले कसे एकमेकांना ओळखतात, त्यांना नाव सांगितलं तर मग आम्ही बरोबर त्यांनी आम्हाला सोडलं. सोडल्यानंतर आम्ही गेलो तर तिकडं माझी मम्मीची आत्या राहते गावामध्ये.
तर तिचे दोन खोली आहेत, एक खोली आणि दुसरी खोली, या दोन्ही खोलींच्या मध्ये एक लेन आहे, ठीक आहे. पण आणि ते पहिल्याच खोलीमध्ये बसलेले जिथं ते झोपायची वगैरे. आणि जसं आम्ही त्या खोलीमध्ये गेलो ना, तर सगळं जेवणाचं सामान आहे ते ऑलरेडी तिकडेच होतं. तर मग आम्ही म्हटलं की आता आपण एवढा बाजार घेतला आहे, मग तेच बनवू आणि तेच खाऊ. पण तिने अडवलं आम्हाला दुसऱ्या खोलीत जाण्यासाठी, सगळ्यांना अडवलं. तर आम्ही म्हटलं, तो म्हणजे आई यांनीच बोलले, माझ्या मामे यांनी, की कशाला बनवू आता जेवण, हे आता राहू दे, हे पण खाऊ आणि दुसरं पण फ्रेश बनवू आणि ते पण खाऊ. तर तिने भरपूर असं टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला मम्मीच्या आत्याने माझ्या. पण तरी पण काय झालं की खूप आता सगळेजण म्हणतात म्हणून त्यांनी ठीक आहे म्हटले बनवा. मग तिकडे गेलो आणि दुसरी जी खोली होती ना ती फक्त किचनसाठीच यूज करायची. आणि तिचं एक गोष्ट काय होती की ते जर भरपूर अशी अडवण्याचा प्रयत्न केला त्यांनी की नका जाऊ, पण शेवटी तिकडे जाऊन जेवण वगैरे बनवलं, सगळं व्यवस्थित झालं आणि मग इकडेच आणून सगळे आम्ही जेवलो. जेवल्यानंतर आता तो रूम जो होता त्यामध्ये आम्ही एवढे सगळे असे झोपू शकत नव्हतो, कारण अडचण होत होती. गावातले घरं कसे एकदम लहान लहान घरं असतात. तर झाली अशी गोष्ट की आता आम्ही जे भाऊ भाऊ होतो आम्हाला तर पार्टी करायची होती, ठीक आहे. तर आम्ही विचार करत होतो आता अंधार पण इतका झाला आहे, आपल्याला इथलं या भागातलं काय माहिती पण नाही आहे, आता जायचं कुठे इथे. तर मग आम्ही ठरवलं काय की आपण तिघे त्या दुसऱ्या खोलीमध्ये जाऊन झोपू. तर असं झालं की मी मम्मीला म्हटलं, मम्मी आम्ही त्या खोलीमध्ये जाऊन झोपतो. तर जसं मम्मीच्या आत्याने हे ऐकलं, ती झोपलेली, ती झोपेतून डायरेक्टली उठली, तिला ऐकायला गेलं, ती डायरेक्टली उठली आणि म्हटली की नाही नाही तिकडे जायचं नाही. तर आम्ही म्हटलं की का? ते बोलली नाही तिकडं नका जाऊ. तर मम्मी पण म्हटली, माझे मामे पण होते, ते पण म्हटले की जाऊ दे म्हणून त्यांना, पोरं तिकडं झोपते झोपू दे, इथं अडचण पण होते झोपायला, अडचण होण्यापेक्षा सगळे व्यवस्थित झोपूयात ना, आणि पोरं पोरं तर जाणार आहेत, जाऊ दे झोपूयात. तरी पण तिने नकार दिला, नकार दिला, भरपूर वेळा तिने टाळाटाळ केली, नाहीच म्हटले. आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव एकदम बदलले होते मम्मीच्या आत्याचे.
घाबरली होती का?
हो, भीतीदायक म्हणजे ते असं काहीतरी होतं सस्पिशियस, ते म्हणतो ना आपण हे काहीतरी लपवण्याचा प्रयत्न चालू आहे, अशी गोष्ट होती ते. तर मग झालं काय की माझे वडील आणि माझे मामा ज्यावेळेस ह्यांनी म्हटले ना त्याला, माझ्या मम्मीच्या आत्याला, तर त्यावेळेस ती म्हणजे थोडंसं मन मारून तिने होकार दिला. तर मग आम्ही भाऊ भाऊ आम्ही खुश की आपण आपलं तिघे जाऊयात नाही का, मस्त एन्जॉय वगैरे करू. तर मग आम्ही जसं तिकडे गेलो, दरवाजा आम्ही खोलायला पहिले असे कड्या होते ते साखळीसारखे होते, वरती लावायच्या
हा, बरं, कुंडी असायची आणि त्याच्यामध्ये अडकवायचं.
अडकवायचे, तशी कडी होते. तर आम्ही ती कडी अशी खोलेलो, तेवढ्यात मागून कोणतरी आलं पळत आणि ते डायरेक्टली कडी खोललं, बघितलं तर मम्मीची आत्या होती. तर आम्ही तिला बघून एकदम शॉक की ही अशी का आली एकदम पळत. तर ती आम्हाला येऊन म्हटले की मी खोलून देते म्हणून. बोललो ठीक आहे खोल म्हटलं. आम्हाला आधी वाटलं की हिचं काहीतरी महत्त्वाचं सामान वगैरे असेल आतमध्ये, तिला ते काय तिने जपून ठेवलं असेल. तर ते आतमध्ये गेले, त्यांनी सगळं घराकडे असे चारी बाजूला असे नजर मारले, आणि ती फक्त म्हटली आम्हाला की या झोपा इथं, फक्त लाईट बंद नका करू, लाईट चालू ठेवून झोपा, लाईट अजिबात बंद करू नका, असे ते म्हटले. तर आम्ही बोललो ठीक आहे, नाही करत. आणि आम्हाला तिला लवकरात लवकर <laughs> तिला पाठवायचं होतं. हो हो ठीक आहे, आम्ही तिच्या होकारांमध्ये होकार दिला की ठीक आहे जा म्हटलं तिला. ती गेली. ती जाताना आहे ना, ते थोडेसे 4-5 पावलं पुढे गेली आणि तिकडून परत गल्लीच्या अशा टोकाला थांबून आहे ना आमच्याकडे असे वळून बघायला लागले. आम्ही तिला बघून दरवाजा लावून दिला. लावून दिल्यानंतर मग आम्ही असं बिछाणं वगैरे अंतरलं तिकडं. अंतरल्यानंतर मग आम्ही सगळं पार्टीचं सामान आपलं काढलं, जेवण वगैरे जे काय होतं आम्ही आमचं वेगळं घेतलेलं. पण तो जो माझा एक जो भाऊ होता ना, दोन भाऊ आहेत मला, मामाचे मुलं दोन होते, एक होता आदित्य आणि एक होता आकाश. हे दोघं माझ्यापेक्षा लहान वयाने, पण आम्ही एकदम फ्रेंड. तर तो आदित्य काय म्हटलं, आमच्या तिघांमध्ये एक्साइटमेंट भरपूर होती पार्टी करायची म्हणून वेगळं आपण आपलं. पण आदित्य अचानक जसं त्या रूममध्ये गेला ना, त्याला म्हणजे एकदम असं हे व्हायला लागलं, त्याला म्हणजे गुदमर आपण म्हणतो ना की एखाद्या बंद रूममध्ये असं बंद केलंय तर श्वास घेताना कसा त्रास होतो, तसं त्याला होत होतं, सफर आहे एकदम.
सफरिंग होतं ते.
तर तो म्हटला की यार तुम्ही दोघं तुमचा एन्जॉय चालू द्या, मी माझं झोपून जातो. तर त्याला आम्ही खूप आग्रह केला की नाही यार ठीक आहे, बस आता आपण एवढा आलोय, आपण इतकं काही गोष्टी ठरवल्यात की नको असं करूस, की आपण आपलं थोडं आपण आपलं खाऊ वगैरे, आपण आपलं एन्जॉय करू आणि झोपून जाऊयात तिघं पण. तर तो म्हटलं की नाही मला त्रास व्हायला लागलाय खूप, तर मी आज झोपतो. तर आम्ही त्याला भरपूर, मी पण त्याचा सक्का भाऊ आकाश, त्याने पण त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो बोलला की नाही ठीक. तर आम्ही म्हटलं ठीक आहे झोपून जा. तर असं झालं, तो झोपला. आकाश आणि मी आम्ही दोघं आमचं एन्जॉय करत बसलो. पण अचानक काय झालं, हा आदित्य उठला झोपेतून. आदित्य उठला आणि त्याच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते ना, ते थोडंसं आपण म्हणतो ना की एखाद्या गोष्टीचं वाईट स्वप्न पडलं किंवा एखादं काय अचानक दिसलं तर चेहऱ्याचे जे हावभाव असतात एकदम घाबरतो माणूस, तसं घाबरलेला. तर बोललो, तो डायरेक्टली म्हटलं मला आवाज यायला लागलाय. तर आमच्या दोघांना तर काय आवाज आला नाही. तर बोललो कसला आवाज आला? बोललो कोणतरी रडतंय.
बापरे!
तर मग आम्ही पण असा कानोसा घेतला, पण आम्हाला काय असा आला नाही. मग त्यानेच विचार केला की कदाचित स्वप्न असेल किंवा एवढा प्रवासामध्ये थकून आलो आहे आपण, त्यामुळे असं झालं असेल. मग तो परत म्हटलं झोप, आम्ही त्याला म्हटलं झोपून जा. मग तो झोपला. परत आम्ही आकाश आम्ही आमच्या गप्पा मारत बसलो की नाही का उद्याचं कसं करायचं, हे आजचं झालं, उद्याचं काय, उद्या परत आपल्याला सामान आणायला परत आपल्याला परत जतला जावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टी उद्याचं काय, हे आमचा विषय. परत आदित्य उठला, माझा भाऊ. उठल्यानंतर मग परत म्हटलं अरे की मला सारखाच आवाज येतोय रे, तुम्हाला येत नाही आहे का? मी म्हटलं नाही रे आम्हाला आवाज येत नाही आहे म्हणून अजिबात.
तर तो म्हणजे थोडासा आहे ना आजूबाजूला असं बघायला लागला की मलाच का आवाज येतो, ह्यांना काय येत नाही आहे. तर आम्ही त्याची तब्येत वगैरे चेक केली, असा अंग वगैरे गरम आहे का, आजारी वगैरे पडलाय का, होतं ना असं आवाज नाही का, आजारी वगैरे पडलं, तब्येत वगैरे खराब असल्यावर अशा काही गोष्टी होतात,
किंवा असं भास होतो त्यांना.
भास होतो. नवीन ठिकाण आपल्यासाठी जर एखादं ठिकाण नवीन आहे है ना, तर त्यासाठी. मग झालं काय, त्याला आम्ही म्हटलं तू एक काम कर, तू पण आमच्यासोबत जॉईन कर, म्हणजे तुला काय आवाज येणार नाही असं आम्ही म्हटलं.
हां.
मग तो पण बोलला ठीक आहे. मग तो पण आला, त्याने पण जॉईन केलं. जॉईन केल्यानंतर मग आम्ही आमचं थोडाफार एन्जॉय केला. मग आम्ही तिघे पण झोपलो. जसं आम्ही तिघे झोपलो, मी दोघांच्या मध्ये होतो, ठीक आहे, दोघांच्या मध्ये होतो. पण जसं आम्ही तिघे पण झोपलो ना, तर जो आकाश होता ना, बारका भाऊ, माझ्या अंगावर काटे येत आहे, जो बारका भाऊ होता ना, मग त्याला पण आवाज आला. आणि त्याच पिरियडमध्ये आदित्यला पण आला. मग आदित्य बोलला की बघितलं आला आवाज, आता पण नाही आला का तुम्हाला? मग आकाश बोलला की हो मला आला आवाज आला. मी म्हटलं मला आला नाही आवाज. मग झाली गोष्ट काय माहिती आहे का, मी म्हटलं की आता कानोसा घ्यावा, कारण भास एकाला होऊ शकतो
दोघा दोघांना कसं होणार आणि एकाच टायमिंगला.
एकाच वेळ, दोघांना कसं होणार ना. तर आम्हाला अगोदर काय वाटलं की कोणतरी आमची मश्करी करतंय बरं का, आमची कोणतरी मश्करी करतंय, घरातलेच कोणतरी असतील, मम्मी किंवा मामी, म्हणजे आमचं सगळ्यांचं घरातलं नेचर असं आहे ना, सगळे फ्रेंडली आहेत, एकमेकांची मश्करी. आम्हाला वाटलं की आम्हाला कोणतरी त्रास देण्यासाठी मश्करी करतोय, तर आम्ही असं कानोसा घेतला, तर असं काय नाही. पण नंतर परत मला पण आवाज आला. जसं मी दरवाजा खोलून अगोदर बघितलं ना कोण मश्करी करतंय का काय, तर त्यावेळेस कोण नव्हतं. पण जसं मी परत दरवाजा लावला ना, जसं मी दरवाजा लावला तसं एकदम आमच्या तिघांना ॲट अ टाईम खूप जोरात ओरडण्याचा आवाज आला होता. आणि आवाज आला कुठून, ती जी घर जे आहे समोर दरवाजा आणि एक्झॅक्ट त्याच्या ऑपोजिटला एक छोटीशी खिडकी आहे, त्या खिडकीमधून आम्हाला एकदम जवळून आवाज आला. जसं खिडकीमध्ये असं कोणतरी थांबून ओरडले जोरात, एक लेडी. आणि मी जसं त्या खिडकीजवळ गेलो ना, तर तिथला आवाज डायरेक्टली या पुढच्या खिडकीजवळ दरवाजाच्या बाजूच्या असं. मग तिकडं आकाश गेला ना, मग या साईडच्या, म्हणजे असे जेवढे विंडोज होते ना त्या विंडोजमधून आवाज येत होते सगळे,
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तिकडं जात होता त्यावेळेस तिकडून तो आवाज नाहीच व्हायचा आणि दुसऱ्या इथून यायचा.
दुसरीकडून यायचा. आणि मग असं व्हायला लागलं ना, तो आवाज कधी एकदम असा जवळून, मग कधी एकदम लांबून, असे आवाज वाटत होते की कधी कधी एकदम जवळ वाटत होता आणि कधी कधी एकदम लांब आवाज वाटत होता. मग असं मग आम्ही तिघं आम्ही विचारांमध्ये पडलो. जरी आता घरातले कोण व्यक्ती असेल, हां, घरातलं कोण व्यक्ती असेल, तो एक क्षणाला जवळून आवाज दिला तर दुसऱ्या क्षणाला लांब कसा काय जाऊ शकतो.
है ना. अशी गोष्ट आमच्या मनामध्ये म्हटलं की हे काहीतरी विचित्र प्रकार आहे. मग गोष्ट काय झाली की आम्ही आहे ना म्हटलं की बहुतेक आपल्याला अजून थोडीशी आवश्यकता आहे. मग आम्ही परत तिघं बसलो. तिघं बसल्यानंतर मग इतका आवाज तो जास्त वाढला, भरपूर वाढला. आणि तो आवाज असा होता ना, जसं की एक लेडी होती, बाई होती एक, ती बाई रडतीये, खूप जोरजोरात रडते. जसं आपण रडतो ना की एकदम प्रिय व्यक्ती आपल्यापासून एकदम दूर गेलाय किंवा वारलाय, एक्सपायर झालाय, त्यावेळेस आपण रडतो ना, तर त्या पद्धतीमध्ये ती बाई रडत होती.
म्हणजे एकदम आतून आपण जे रडतो, मोठे मोठे आवाज,
हो, एकदम मोठ्या मोठ्या आवाज. आणि ती रडता रडता आहे ना काहीतरी गाणं गात होते. जसं एखादं आपण असतो ना की लहान बाळाला झोपवताना एखादं लोरी टाईपमध्ये, हां तसं त्या टाईपमध्ये तसे ते गाणं गात होते.
अंगाई गीत गातो
आणि रडता रडता हे आम्हाला स्पष्ट आठवते, पण त्या गाण्यांचे शब्द मला आता काही लक्षात येत नाही आहे, पण ते स्पष्ट त्यावेळेस ऐकू येत होतं एकदम. पण आवाज जवळ लांब जवळ लांब असं होत होता. आम्ही एकदम म्हणजे चक्रावून गेलो होतो तिघं पण. झाली गोष्ट काय की आदित्य जो होता ना त्याच्या मनामध्ये वेगवेगळे विचार यायला लागले. तर त्याला काय बोललो की एक काम कर, आता आपण तिघं झोपू. आता हे काय मला वाटतं की आपण कुठंतरी अडकलोय, हे काहीतरी विचित्र प्रकार आहे, म्हणून कदाचित त्या आत्या आपल्याला इथं येऊन देत नव्हते. आम्ही पण मम्मीच्या आत्याला आत्याच बोलायचो. कदाचित तिला काहीतरी गोष्ट माहिती आहे, आपण ऐकून घ्यायचं पाहिजे होतं तिचं की आपण काहीतरी चुकीचं काम केलं, नव्हतं झोपायला पाहिजे इथं. म्हणून आम्ही काय म्हटलं, आदू एक काम कर. त्या आदित्याला आम्ही आदू म्हणायचो. तर बोललो आदू एक काम कर, ती जी कुऱ्हाड आहे ना ती तू डोक्याखाली घेऊन झोप. यासाठी आपण म्हणतो ना की एखादं कुठं लोखंडाची वस्तू आपल्या हातात पाहिजे तर असं काही निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती जवळ येत नाही, अट्रॅक्ट होत नाही.
किंवा अट्रॅक्ट होत नाही.
तर तो डायरेक्टली काय म्हटलं माहिती आहे का की ती कुऱ्हाड माझ्याजवळ नको, ती लांब ठेव. कुऱ्हाड जशी मी त्याला दिली ना, तो एकदम म्हणजे विचित्र त्याच्या हावभाव, एकदम म्हणजे त्याचं बोलणंच वेगळं. ती कुऱ्हाड लांब ठेवा, ती कुऱ्हाड माझ्याजवळ नको आणू असा. मग त्याला बोललो ठीक आहे, तिथे सुरी होती, ती सुरी तरी ठेव म्हटलं, उशी खाली ठेव आणि झोप, म्हणजे तू असं काय होणार नाही. त्याने सुरी पण घेतली नाही ना कुऱ्हाड घेतली नाही, काहीच घेतले नाही. ठीक आहे, तो बोललो ठीक आहे नको घेऊ. फक्त त्याने एक शब्द बोलला, जर आत्ता जर लाईट गेली ना तर मी इकडून पळूनच जाणार सगळ्यात आधी, म्हणजे मी गायब, असं मी गायबच होणार. त्याने हा शब्द बोलायला आणि लाईट जायला,
मग कुणी बंद केली का लाईट गेली?
लाईटच गेली डायरेक्टली. कारण त्याचा जो स्विच आहे ना त्या लाईटचा, तो दुसऱ्या खोलीमध्ये वायर घेतलेली असे, मग तिकडून आता कोण लाईट बंद करणार आहे, सगळे झोपलेले. ठीक आहे, आणि जरी लाईट बंद केली असेल पण ही गोष्ट आहे की ह्याने बोलल्यानंतरच बरोबर कशी लाईट बंद झाली, है ना.
बरोबर.
हा जसा हा शब्द केला ना याने की आता जर लाईट गेली तर मी गायबच होणार आहे, त्याने तेवढा शब्द बोलला आणि लाईट गेली. आणि जशी लाईट गेली ना तसं दरवाजा वाजायला चालू झाला,
म्हणजे कोण असं ठकठक करत होतं.
ठक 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 एकदम जोरजोरात. मग जसं आम्ही मोबाईलचे टॉर्च वगैरे घेऊन आम्ही आदित्य जसं उठून पळायला, लाईट जेव्हा गेली तो उठून पळायला, आम्ही त्याचे पाय पकडले, म्हटलं आता एकटा जाऊ नको, थांब.
थांब म्हटलं, आपण तिघे एकत्र राहू, कोणी कुठे एक एकटं जाणार नाही. मग आदित्य आम्ही सगळे मोबाईलचे टॉर्च ऑन केले, त्यामध्ये चार्जिंग पण कमी आणि गावामध्ये चार्जिंगला पण हे नाही, गाव साईडला एवढं डेव्हलपमेंट नाही. तर गावाकडचे दरवाजे कसे असतात, दरवाजांना असे छिद्र असतात, बिळं असतात. तर त्याच्यामधून त्याने असं बाहेर बघितलं ना, तर असं झालं की कोणतरी त्या एकदम दरवाजाच्या समोरून येऊन असं त्याने ओरडलंय म्हणून एक लेडीने समोरासमोर येऊन.
समोरासमोर येऊन
तर तो आदित्य इतकं जोरात घाबरून मागे सरकला ना, म्हणजे एवढं धडधड धडधड त्याच्या छातीमध्ये की तो अक्षरशः घाबरला आदित्य. तर मग ती कुऱ्हाड मी घेतली हातामध्ये आणि जिथून आवाज येत होता ना तिकडे मी जायचो, या खिडकीत, त्या खिडकीत, त्या खिडकीत, या खिडकीत असं. आणि सारखे दरवाजे वाजत होते सारखे कंटिन्युअसली. तर शेवटी मग म्हटलं आता काहीतरी करून इकडून आपण निघालो पाहिजे आणि आपण परत त्या खोलीमध्ये जाऊन झोपू असं. तर मग दरवाजा खोलला, कुऱ्हाड घेऊन आम्ही बाहेर आलो. आमच्यासोबतच बरं का कुऱ्हाड, कुऱ्हाड घेऊन बाहेर आलो. कुऱ्हाड घेऊन बाहेर आल्यानंतर तर आम्ही म्हटलं आता दरवाजा खोलाय म्हणजे नाही का वाजवायचा कसा, दरवाजा जर वाजवला आणि परत ते लोक आपल्याला ओरडतील, त्यांची झोप खराब ऑलरेडी आपण करतोय है ना. म्हटलं आता परत दरवाजा वाजवला तर ते आपल्याला शिवीगाळ तर करणारच आहे. पण एवढं सगळं व्हायच्या आधी परत विचार काय आला की ते घर बंद करायचं राहील, ते खोली बंद करायची राहील.
सगळ्या गडबडीत तुम्ही तिकडून पळून आले होते.
हो, ते खोली बंद करायची राहिली. आता त्या खोलीमध्ये परत आता लॉक, मग ते लॉक वगैरेचं मग आता जाणार कोण आतमध्ये. मग आम्ही परत तिघंजणं एकदम डेअरिंग करून आम्ही आतमध्ये गेलो, लॉक पण घेतला, ती खोलीला लॉक पण केला बाहेरून.
मग पुढे काय झालं?
मग जसं आम्ही घरातून बाहेर मग तिकडं बघितलं ना घराच्या मागे, तर घराच्या मागून असं दिसत होतो की एक सावली आहे, ती आम्हाला डोकवून बघ
म्हणजे डायरेक्ट दिसलं का तुम्हाला ते?
डायरेक्ट. मला म्हणजे मला नाही दिसली, आदित्यला दिसली. माझ्या भावाला तो म्हणला, "हे बघ तिकडं बघ." तर माणूस बघतोय आणि त्याचे हातपाय एकदम असे माझ्या भावाचे एकदम थरथर थरथर झाले. तर मला तर लगेच नाही दिसलं, पण जसं मी एकदम व्यवस्थित बघितलं ना तर मला पण असं दिसलं की एक व्यक्ती कोणतरी थांबलाय तिकडे आणि हातामध्ये, त्याच्या हातामध्ये एक तलवार टाईपमध्ये आपण म्हणतो ना त्या पद्धतीमध्ये तसं. त्यावरून आम्ही अजून घाबरलो. पण आता म्हटलं मग शेवटी झालं काय की कसं वगैरे आता हनुमान चालीसा आहे, ते ज्या काय देवांचे नावं येत होते डोक्यामध्ये ते सगळे देवांचे नावं आम्ही घेत बसलो.
ज्यावेळेस तुम्ही बघितलं त्यावेळेस तुम्हाला त्यांचा चेहरा दिसला का?
चेहरा म्हणजे तुम्हाला सांगू का, शॅडो म्हणतो ना आपण, एक सावली, फक्त सावली. आणि सावलीमध्ये फक्त असं त्यांच्या हातामध्ये एक तलवार हे स्पष्ट दिसलं आम्हाला,
बाकीचं बुजबुज.
बाकीचं बुजबुज ठीक आहे, बाकी काय असा चेहरा वगैरे नाही. पण एक क्षणानंतर काय झालं माहिती आहे का, जसं आम्ही एकदम घाबरलो ना, घाबरल्यानंतर मग बघ दुसऱ्या क्षणाला बघितलं तर परत ती सावली नाही, कुठंच काय नाही.
कुठेच काय नाही. आणि जे कुत्रे होते ना गावातले, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुत्रे काय, आता चोर वगैरे आले किंवा एका अनोळखी व्यक्ती आलाय तर कुत्रे कसे भुंकतात. तिथले गावातले जे डॉग्स होते ना ते सगळेच ना एकदम किविलवाने एकदम आवाज करत, एकदम बॅक स्टेप असे खाली बसून बॅक स्टेप जसे घाबरलेत असे त्या पद्धतीत.
बरं, परत आपण तिकडे येऊयात. तुम्ही ते म्हणले की हनुमान चालीसा वगैरे आम्ही बोलायला सुरुवात केली, मग पुढं काय झालं?
हनुमान चालीसा वगैरे बोलत आम्ही बसलो तिथेच घराच्या बाहेर तिकडेच, की जर कोणी का बाबा जवळ आलं तर मग जाऊ दे, डायरेक्टली दरवाजा वाजवायचा, काय होऊ दे असा आमचा विचार होता, काय होऊ दे डायरेक्टली दरवाजा वाजवायचा. पण लिटरली आता काय माहिती देवाचा आशीर्वाद म्हणा काय म्हणा, ती रात्र आम्ही कशी तरी म्हणजे एकदम घाबरत घाबरतच काढली आम्ही लोकांनी. घाबरत म्हणजे पूर्णपणे अक्षरशः तो जो अनुभव होता ना खूप घाणेरडा अनुभव. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाचं ते सांगायची राहिली, ती गोष्ट ही की जसं आम्ही बाहेर आलो होतो ना घराच्या, तर असं वाटत होतं की आमच्या शेजारून तो आवाज फिरतोय, असं
सराउंडिंग.
सराउंडिंग होतोय, त्याच्या राडायचा जो आवाज होता ना तो आमच्या शेजारून असा फिरतोय, पण आम्हाला दिसत कोण नाही आहे. आम्हाला हानी काय झाली नाही, हानी काय झाली नाही, पण जी भीती होती ना आणि तो जो अनुभव होता ना आमच्यासोबत जे काय घडतंय हे आम्हाला काहीच कळत नव्हतं की आमच्यासोबत का घडतंय आणि हे काय चाललंय. हे गोष्ट नुसतं आजूबाजूने आवाज फिरतोय. मग आत्ता आवाज येतोय ना तर मग नेक्स्ट पुढचा आवाज डायरेक्टली 2 घरांच्या पलीकड, 3 घरांच्या पलीकड असा आवाज. आणि जास्त आवाज येत कुठून होता, आईचं जे घर आहे म्हणजे आत्याचं जे घर आहे आईच्या, त्याच्या घराच्या मागून तिकडून येत होता. कशी आम्ही ती रात्र काढली ते आम्हाला माहिती आहे. थंडीचा महिना होता, त्या थंडीच्या महिन्यामध्ये आम्हाला घाम आला होता पूर्ण, आम्ही घामाघूम झालतो. कशी तरी वगैरे रात्र वगैरे आम्ही काढली. दुसरा दिवस आला. दुसऱ्या दिवशी मी माझ्या वडिलांना सांगितलं, मामांना सांगितलं आमच्यासोबत रात्री असं असं या गोष्टी सगळ्या झाल्या. सुरुवातीला तर विश्वास नाही ठेवला, पण जसं मग मी त्यांना म्हटलं एकाला भास होईल, दुसऱ्याला होईल, तिघांना कसं होणार आहे, आणि आम्ही काही वेड आहे का, इथून उठून आम्ही त्या घरामध्ये जाऊन झोपायचं म्हटलं आणि आम्ही तिकडं न झोपता बाहेर का थांबणार आहे आम्ही, है ना, ही गोष्ट.
बरोबर.
तर आम्ही तिकडं बाहेरच राहून घरच्यांना सांगितलं. मग त्यावेळेस आणि आदल्या दिवशी आम्हाला रात्र झालते म्हणून आम्हाला काही एवढं कळालं नाही, पण ज्यावेळेस दुसरा दिवस होता ना, घरच्यांनी विश्वास काय ठेवायचा ठेवला नाही, पण ती जी मम्मीची आत्या होती, हा तिने ऐकलं की मी घरच्यांना सांगतोय, तर ते आले आणि ते आम्हालाच झापायला लागले, ओरडायला लागले, तुम्ही काही सांगता म्हणून, कोणालाही काही सांगता, असं काय नाही हे नाही.
जी कडी उघडायला आलती ती.
मग म्हटलं तू आम्हाला, मग आम्हाला म्हटलं मग तू आम्हाला जाऊ का देत नव्हते तिकडं, काय तू जाऊ का देत नव्हते. आणि ते घर जे मोकळं होतं ना दुसरे, मग ते त्या घराकडं बघून शिव्या देत होते कोणाला, गावातले, गावातले भाषेमध्ये कोण होतं काय माहिती आहे, ते तिथं बघून शिव्या देत होते. आणि काय त्यांनी काय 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 घेऊन आले, काय केलं त्यांनी तिथं तिलाच माहिती आहे. मी काय ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष दिलं नाही. दुसरी गोष्ट, मग सकाळ झाली, मग आम्ही गाव फिरायला गेलो. गाव फिरायला गेलो, गाव फिरताना आम्हाला एक गोष्ट कळाली, तिथं फक्त 2 ते 3च घरं चालू होते, बाकी सगळ्यांच्या घरांना लॉक.
अख्ख्या गावात.
त्या गावात एक जे घर होतं ते रोडवरती होतं, त्याची टपरी चालू होती. एक ते मम्मीच्या आत्याचं आणि एक जसं गावाच्या जे गल्लीमध्ये यायला ते एक घर चालू आणि समोर एक दुकान, बस. बाकी कोणाचीच घरं दिसली नाही तिकडं. सगळ्यांच्या घरांना लॉक होते, सगळ्यांच्या. आणि मग जे काही घर होते, जो टपरीवाला, त्या टपरीवाल्याच्या इथं आम्ही चाय वगैरे प्यायला जायचो, त्याला आम्ही ही गोष्ट सांगितली की बाबा या गावामध्ये असं काय रात्रीचं वगैरे असं कोण असे चोर वगैरे फिरतं का, किंवा असे असे आवाज येतात. तर म्हणलं कुठून आला आवाज? मग सांगितलं घराच्या मागून. मग त्याने आम्हाला विचारलं कोणाच्या घरी आले तुम्ही? सांगितलं मम्मीच्या आत्याचं नाव. मग आता गावातलं मग ते बोलला त्या घराच्या मागे आहे ना एक राजवाडा आहे. तो पण घाबरला अगोदर, तो पण सांगण्यासाठी काचकूच करत होता. आता ज्याला त्याला आपल्या गावाचं कसं हे करणार ना,
बरोबर. आणि रिलेशन पण डिस्टर्ब व्हायची भीती असते.
बरोबर आहे. मग त्या व्यक्तीने आम्हाला सांगितलं की मी सांगतो तुम्हाला, पण तुम्ही कोणाला सांगू नका की मी तुम्हाला सांगितलं. घराच्या मागे एक राजवाडा आहे, त्या राजवाड्यामध्ये ना एक राणी राहायची आणि ती राणी आहे ना त्यावेळेस प्रेग्नंट होते, गरोदर होते. ठीक आहे. तर त्या राणीकडून काहीतरी एक चूक झाली होती. ते चूक झाल्यामुळं आता पहिले कसे म्हणजे एक शिक्षा डायरेक्टली म्हणजे नाही का मृत्यूदंड हे ते द्यायचे, मारून टाकायचे. तर त्या राजाने आहे ना तिला शिक्षा दिली की हिची बळी देऊन टाकायची. तर ते राणी आहे ना ती शेवटपर्यंत म्हणत राहिली की मी काय नाही केलं, मी काय नाही केलं, मी काय नाही केलं, पण तरी पण तिला शिक्षा दे. मग शेवटी ती एकच गोष्ट बोलली की माझ्या पोटात बाळ आहे, मला माझ्या बाळाला जन्म देऊ द्या आणि त्यानंतर मला मारून टाका. तरी पण त्या राजाने काय ऐकलं नाही. आणि ते जे रडत होते ना, तिचं बाळ पण मारणार आहे म्हणून ती शेवटचं ते रडत रडत ते गाणं गात होते.
अरे बापरे, काटाच आला अंगावर.
अशी गोष्ट. हो, तर असं ते झालं. ते शेवटचं ते ते बाळासाठी ते गाणं गात होते. त्याला ते घेऊन जात होते ना बळीला, मग ते बळीला नेता नेता ते ते गाणं गात होते. अशी गोष्ट. आणि त्यानंतर मग जेव्हा तिची ती बळी दिली ना, ते बळी दिल्यानंतर मग तेव्हापासून म्हणतात गावातली लोक की ते अजून त्या बाळाच्या आठवणीमध्ये ते असे फिरत राहतात.
म्हणजे फक्त तुमच्याच घरात नाही, बाकीच्यांच्या घर पण असं झालंय का?
आता गावातल्यांसोबत कोणासोबत झाले हे तर मला काय आयडिया नाही, कारण गावामध्ये सगळ्यांची घरं बंद होते, सगळ्यांच्या घरांना लॉक होतं. पण जो अनुभव मी घेतला, माझ्या भावांनी घेतला, हे आमच्या तिघांनाच माहिती आहे की तो अनुभव का होता. कारण अगोदर आमचं स्टेटमेंट काय होतं की कुठेही काय असू दे, की आपल्याला काय आपण म्हणतो ना एक जोश जोशमध्ये काय फरक नाही पडत, अशा काही गोष्टी नसतात. पण त्यावेळेस जो अनुभव घेतला ना, तो अनुभव खरंच म्हणजे एकदम विचित्र अनुभव होता आमच्या लाईफमधला, की असं आम्हाला वाटत होतं की कधीही काय होऊ शकतं, कधीही काय. कारण तो जो आवाज तो म्हणजे आम्हाला ऐकवतच नव्हता, इतकं म्हणजे ते म्हणतो ना आपण त्रासदायक, त्याच्याने म्हणजे भरपूर. आणि मग दुसऱ्या दिवशी आदित्य मला म्हटला की तुला आठवतं तू मला कुऱ्हाड देत होता उशीखाली घेऊन झोपाय, मी काय घेतली नाही? बोललो का नाही घेतली? ते कधी कधी असतं ना की एखादी गोष्ट आपल्याला आधीच दिसते. जसं आम्ही त्या घरामध्ये गेलो पाय ठेवला ना, तेव्हाच त्या आदित्यला असं विजन दिसलं की आम्ही झोपलोय आणि तो आमच्या डोक्यांमध्ये कुऱ्हाड मार.
बापरे! आणि नेमकं तुम्ही त्याला कुऱ्हाडच देत होता.
हा, पण हे सगळं जसं आम्ही सुरुवातीला जसं आत्याने कडी खोलली ना येऊन, तसं आम्ही पाय ठेवला ना, तेव्हाच त्याला जसं पाय ठेवला तसं त्याला ते म्हणजे क्षण दिसला, तो ते चित्रच दिसलं त्याला डायरेक्टली की आम्ही झोपलो आणि तो आमच्या डोक्यामध्ये कुऱ्हाड मारतोय. आणि त्यावेळेस आम्हाला माहिती नव्हतं या घरात कुऱ्हाड आहे की नाही आहे. हे आम्हाला दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं. बोललो तू आम्हाला काल का नाही सांगितलं? तर बोलला काल आधीच भीती वाटत होती, म्हटलं अजून कुठं भीती दाखवू तुम्हाला, घाबरून सगळे घाबरल्या.
बरोबर, सगळे घाबरले असते.
त्यामुळं तो म्हणत होता ते कुऱ्हाड लांब ठेव म्हणून माझ्यापास. ही गोष्ट अशी
तर हा होता तुमचा भयानक अनुभव.
हा अनुभव होता. हो,
ग्रुपमध्ये नंतरून कोणाला काय जाणवलं का, त्रास वगैरे झाला का त्याच व्यक्तीचा?
आदित्य आजारी पडला. मला तर काय असं एवढं काय वाटलं नाही, पण आदित्य आजारी पडला होता. त्याची तब्येत थोडीशी वीक झाली होती. हो, त्याची वीक झाली होती तब्येत. मग तिकडं मग थोडंसं त्याला मेडिसिन वगैरे दिलं, पण आता ओके. पण त्यानंतर परत आम्ही त्या गावी गेलो नाही.
हा होता तुमचा अनुभव.
हो.
बरं, तर मित्रांनो, हा होता सरांचा खूप भयंकर अनुभव. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओतून तुम्हाला काय शिकायला भेटलं हे नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण इकडंच थांबूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.